रोज रोज काय लाखो लोक घेऊन फिरत असते का सांग? तर ते येतेत कुठून आणि जातेत कुठं हे कोणालाच ठांगपत्ता लागत नाही. अरे हे मराठे आते का असे जाते का हे कोणालाच कळालं नव्हतं. तसं आमचं रहस्य आपण सगळ्यांनी अख्ख्या जगाने पाहिलेले मराठी येतेत किती, मराठी दाखवायचे तरी किती वेळा.
तर आता जरांगे पाटलांचा लढा संपलाय का? काही जण म्हणतात की त्यांच्या पाठीमागे आता कोणी राहिलं नाही, काही नाही, त्यांचा लढा संपलेला आहे.
ते तुम्ही आता नागा साधू पाहिले ना प्रयागराजचे, नागा साधू हे फक्त कुंभमेळ्याच्या वेळेस येत असते. ते येतेत कुठून आणि जातेत कुठं हे कोणालाच ठांगपत्ता लागत नाही. तसं मराठ्यांचं बी मराठे हे मुघलायला, निजामायला, इंग्रजायला, फ्रेंचला, डचला हे कोणालाच कळालं नाही. अरे हे मराठे आते का असे जाते का हे कोणालाच कळालं नव्हतं. तसं आमचं रहस्य. मराठी जेव्हा दाखवायची होती 14 ऑक्टोबरच्या सभेला आपण सगळ्यांनी अख्ख्या जगाने पाहिलेले की मराठी येतेत किती. आणि त्याच्यानंतर पुन्हा असेच म्हणजे शांत आंदोलन चालू होतं. बरेच म्हणे आता संपलं, आमचं संपलं. पुन्हा नारायणगडावर आम्ही आत्ताच मराठ्यांची पुन्हा गर्दी दाखवली. मराठे दाखवायचे तरी किती वेळा. मराठ्यांची ताकद ही खूप आहे आणि मराठ्यांनीच हा लढा एकत्र ठेवलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे आता झालं काय, पहिले कंटिन्यू मीडिया राहायची, आता आपलं कसं आहे, आता सुप्त लाट चालली, आमची एक मायक्रो प्लॅनिंग चाललेली आहे, बांधणीची चालू आहे. त्याच्यामुळं आणि जरांगे पाटील आता जे दौरे करतायत गावागावाचे, तिथं जाऊन त्या सगळ्यांशी, त्या पदाधिकाऱ्यांशी भेटतायत. आम्ही आणि मीडियाचं कव्हरेज हे काय आलेलं आहे आता तुम्ही बघा ना, मराठा आंदोलन दाबण्यासाठी मध्येच त्या राहुल सोलापूरकर एकदा बोलला, ते 2-3 दिवस चाललंय, त्याच्यानंतर लगेच हे नागपूरचा एक कोण कुत्रा म्हणला. होतं काय, हे डायव्हर्ट करण्यासाठी हे असे प्रकार केले जातात. पण मराठ्यांची सोशल मीडिया, आमची सोशल मीडिया इतकी खतरनाक आहे. आमचं सगळं चालू आहे, पण आमचं आता सुप्त लाट चालू आहे. तुम्हाला पुन्हा मराठी काय ते दाखवू आम्ही. आता पुन्हा मुंबईला येणारे. फक्त आता जो सरकारला वेळ दिलेला आहे, सरकारने 2 मागण्या मान्य केल्या, अजून मागण्या मान्य होण्याची अपेक्षा आहे, नाही झाल्या तर मराठ्यांना लागतं काय? आता आम्ही सगळ्यांना सांगितलेले, आपापली नोकरी, आपापलं शिक्षण आणि आपापल्या शेतीतले कामं किंवा आपले काही लग्न वगैरे असतील, भेटीगाठी असतील, ते सगळे करा. रोज रोज काय लाखो लोक घेऊन फिरत असते का सांग? तर ते मराठे काय पुन्हा आम्ही दाखवू. मराठे मनोज जरांगे पाटील संपत नसतेत, असे विचार करणारे संपून जात असतील. विचार करू करू म्हणजे कुडून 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 त्यांना ते डिप्रेशनमध्ये जाणार आहेत, त्यांनाच डिप्रेशन, मानसोपचार तज्ञाच्या गोळ्या घ्याव्या लागतील. अरे जरांगे पाटील काय रसायने म्हणून. त्याच्यामुळं मराठ्यांची ताकद काय हे मुघलायला नाही कळाली, निजामायला नाही कळाली, तर तुम्ही बाजारातले काही पैदाशीला कसं कळणार की मराठ्याची ताकद काय?
म्हणजे ताकद दाखवण्याची गरज नाही, आता सरकार थेट निर्णय घेला असं वाटतंय का?
सरकार आम्हाला आज पुन्हा तुमच्या चॅनलवर जबाबदारीने सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब 2014ला जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी जे मराठा समाजासाठी योगदान दिलं, मराठा समाजाला आरक्षण त्यांनी दिलं असं आम्ही ते जाहीर सांगतो. तेव्हा दिलं, ते नंतर टिकलं नाही, पुन्हा ते विरोधी पक्षात गेले, दुसरे udhav thakre सरकार आलं, मग हे म्हणे आमचं सरकार नाही, मग आता त्यांचं नंतर पुन्हा बहुमतान सरकार आणलं, पुन्हा ह्या शिंदे सरकार आलं, शिंदे साहेबांनी आपल्याला कुणबी नोंदी सापडवण्यासाठी खूप मोठे योगदान दिलं. आता काय झालेलं आहे, आता देवेंद्र फडणवीस साहेबांचं पूर्ण बहुमतान सरकार आहे. हे दोन्ही उपमुख्यमंत्री जरी तयार नसले साहेब, तर तुम्ही एक मराठ्यांचे म्हणजे मराठ्यांच्या गळ्यातले एक ताईत होण्याचा, एक आयडल म्हणतो आपण त्याला, तर मराठ्यांच्या गळ्यातले एक ताईत होण्याचा आणि छत्रपती शिवराय, संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील यांच्या नंतर तुमचा फोटो मी मागेही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो जर त्यांनी मराठ्याला आरक्षण जर दिलं तर तुमचा फोटो मराठे घराघरात लावतील साहेब. तुम्हाला फार सुंदर चान्स आलेला आहे. कित्येक मराठ्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांच्यामुळं आम्हाला ट्रोल केलं जातं साहेब. तुमचेच मराठ्याचे मुख्यमंत्री असताना तुम्ही आरक्षण घेऊ शकले नाही असं दूषणं आमच्यावर लावल्या जाते, तर तो ठपका आमच्यावरचा पुसायचा आणि एक ब्राह्मण व्यक्ती, ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी मराठ्याला आरक्षण दिलं, हा एक नाव इतिहास रचण्याचा तुम्हाला चान्स आहे साहेब. आमची एक विनंती, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही, आमचे एवढे आमदार खासदार आहे आमचे काही कामाचे नाही. तुम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण देऊन हे आमचे जे लाखो पोरं नैराश्यात गेलेले, कित्येक आत्महत्या होते, तर यांचे आशीर्वाद तुम्ही घ्या, एवढीच विनंती करतो साहेब. जरांगे पाटीलही तुमच्या विरोधात नाही, जरांगे पाटील लढतात मराठ्यांसाठी, पण शेवटी सरकार तुमचं असल्यामुळं सरकारवरती बोलल्या जातं, त्यामुळं तुमच्या काही गैरसमज जर होत असतील तर ते मी दूर करण्याचा प्रयत्न करतो. आपण आता या वेळेला जे आश्वासन जरांगे पाटलांना दिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करा, ही विनंती.